मराठी शब्द संपत्ती वाढवण्यासाठी आणि मराठी भाषेचा लळा वाढावा यासाठी आपण मराठी शब्दकोडे या व्हिडिओत पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मराठी शब्दकोडे उभे शब्द आहेत आणि ते ओळखायचे आहेत आणि कमेंटमध्ये नक्की लिहा. जवळ, तर उभा 2 नंबरचा आहे. उभा स पासून सुरुवात होणारा 3 अक्षरी शब्द आहे, ओळखायचा आहे, कमेंटमध्ये लिहा. 3 उभा 3 हात किंवा हस्त असे म्हणतात, कमेंटमध्ये सांगा. आणि आडवा, आडवे शब्द कोडे आहेत, आडवे शब्द ओळखा. एक आडवा एक आहे, प्रवासी असेही म्हणतात. 4 अक्षरी शब्द, समानार्थाचा शब्द आहे, तो ओळखायचा आहे. आणि आडवे 4, 4 नंबरचा आहे, 4 अक्षरी शब्द. नुकसान असे म्हणतात, नुकसान 4 अक्षरी शब्द आहे, नुकसान असेही म्हणतात. तर उभे आहे जवळ, 2 नंबर, जवळ म्हणजेच समीप असेही म्हणतात. जवळ याचा समान अर्थ आहे समीप. हात, हाताला आपण कर असेही म्हणतो, हस्त किंवा हाताला आपण कर म्हणतो. आता आडवे शब्द पाहूया आपण. प्रवासी, प्रवासी म्हणजेच शब्द आहे, आपण वाटसरू सुद्धा म्हणतो, 4 अक्षरी शब्द. आणि नुकसान, आता 4 अक्षरी शब्द आहे, प आणि र शब्द आहेत मध्ये, तर ओळखूया, कमेंटमध्ये नक्की लिहा. दुखापत असेही म्हणतात, दुखापत म्हणजेच अपकार, अपकार असेही म्हणतात. अशा पद्धतीने पुढचं शब्दकोडे आपण लगेच पाहणार आहोत. तर पाहूया आता एक पुढील शब्दकोडे आपण पाहायचा आहे. तर मराठी शब्द संपत्ती वाढवण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ आहे, या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आडवे आणि उभे शब्दकोडे आहेत. Marathi puzzles, Marathi crossword असे म्हणतात.
उभे आणि आडवे आहेत. तर चला आपण पाहूया आता. 1, 2, 3 छोटेसे शब्दकोडे आहेत. डोके चालवा आणि Shabdsampatti वाढवा, शब्दकोडे सोडवा. आडवे शब्द आहेत. 1 नंबर आणि 1 नंबर आहे समशेर, त पासून आणि शेवटी र आहे, त आणि र शेवटी. आता आडवा शब्द आहे 3 नंबरचा, घागर असे घागर लावतात म्हणजे सॉरी घागर लावतात खाली, ओळखायचा आहे. आडवा 2 अक्षरी शब्द आहे. आणि उभे आपण बघूया. उभे एकच आहे 2 नंबरचा, तर र पासून सुरुवात होणार आहे. कमेंटमध्ये नक्की लिहा. एक सुट्टीचा दिवस ओळखायचा आहे, सुट्टीचा दिवस. तर चला आपण पाहूया आता. समशेर म्हणजेच समशेरला दुसरा शब्द आहे तलवार, तलवार. आणि सुट्टीचा दिवस आहे 2 नंबर रविवार. गागर लावतात खाली, तर आडवा आहे नळ.